ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अद्भुत आणि रहस्यमयी गोष्टीची माहिती देणार आहे. ती म्हणजे येथील शिवलिंग जमिनीवर स्थिर नाही, तर ते हवेत लटकलेलं आहे, असा विश्वास अनेक भाविक आणि साधक व्यक्त करतात. मी गोष्ट करत आहे केदारनाथ मंदिराचं. चला मग लगेच केदारनाथ मंदिराच्या प्रवासाला सुरुवात करूया एका अविश्वसनीय गोष्टींकडे. हिमालयाच्या हिमाच्छादित शिखरांमध्ये वसलेलं केदारनाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर अद्वितीय श्रद्धा, शक्ती आणि रहस्याचं सजीव प्रतीक आहे. हजारो वर्षापासून या मंदिराने भक्तांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली आहे. ही गोष्ट केवळ आख्यायिकेत नाही, तर अनुभवांवर आधारित आहे. असं म्हणतात की गर्भगृहात शिरलेल्या कित्येक साधकांनी आणि पुजाऱ्यांनी या शिवलिंगाच्या तळाशी एक हलकासा अंतर असल्याचं अनुभवलेलं आहे. ही गोष्ट एक मोठं आध्यात्मिक रहस्य असून केदारनाथच्या वातावरणात दडलेली एक विलक्षण ऊर्जा देखील यामागे कार्यरत आहे. या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की केदारनाथचं हे शिवलिंग नेमकं कसं आहे, त्यामागचं रहस्य काय आहे आणि हवेत लटकणं ही संकल्पना श्रद्धा, अनुभव आणि अध्यात्माच्या पातळीवर कशी सिद्ध होते. एक दैवी अनुभूती जी शतकानुशतकं तिथे स्थिर आहे, आजही अनेकांच्या मनात अढळ श्रद्धेच्या स्वरूपात वसलेली आहे. हिमालयाच्या पर्वतरांगेत समुद्रसपाटीपासून जवळपास 11,756 फूट उंचीवर वसलेलं केदारनाथ मंदिर हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर अद्वितीय अध्यात्म, रहस्य आणि शक्तीचं जिवंत केंद्र आहे. उत्तराखंडाच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर उभं असलेलं हे प्राचीन शिवमंदिर हजारो वर्षापासून भक्ती, तपस्या आणि गूढतेचा साक्षीदार आहे. या मंदिराशी संबंधित अनेक कथा आहेत, परंतु सर्वात रहस्यमय आणि अद्भुत गोष्ट म्हणजे येथे असलेलं शिवलिंग, जे पूर्णपणे जमिनीवर लटकलेलं नाही, तर हवेत लटकलेलं आहे असं मानलं जातं आणि कित्येक लोकांनी अनुभवलेलं आहे. ही गोष्ट ऐकताना अशक्य वाटू शकते, परंतु अनेक भाविक, पुजारी आणि आध्यात्मिक साधक याचा अनुभव घेत असल्याचं सांगतात. या रहस्याकडे पाहताना वाटतं की ही केवळ आख्यायिका नाही, तर एखादी दैवी अनुभूती आहे, जी भौतिकशास्त्राच्या सीमांच्या पलीकडची आहे. म्हणतात की महाभारत युद्धानंतर पांडवांना आपल्या पापांतून मुक्ती मिळवायची होती. त्यासाठी त्यांनी भगवान शंकराच्या दर्शनासाठी प्रयत्न सुरू केले. परंतु शिव प्रसन्न होण्याइतपत सोपे नव्हते. ते केदारनाथ भूमीत जाऊन लपले. पांडवांचा पाठलाग पाहून भगवान शिव बैलाचे रूप घेऊन भुईत मिसळू लागले. पण भीमाने त्यांचा मागचा भाग पकडला आणि त्याच क्षणी भगवान शंकर पृष्ठभागातून प्रकट झाले. याच जागी केदारनाथ मंदिर उभं राहिलं आणि त्याच जागी स्वयंभू शिवलिंग प्रकट झालं. आजही हे शिवलिंग पाहिलं तर ते पूर्णपणे पातळीत बसलेलं नाही. काही भाग खाली तर काही भाग वर असा असतो. अनेक अनुभवी पुजारी सांगतात की शिवलिंगाच्या तळभागाशी हात घातला असता त्यात थोडीशी फट जाणवते. काही वेळा ध्यानधारणेत मग्न भक्तांना जाणवतं की त्यांच्या पुढे असलेला शिवलिंग जणू हवेत तरंगत आहे. स्थिर नसून सजीव आहे. तो कंपन करतो, ऊर्जा देतो आणि गुरुत्वाकर्षणाच्या नियमांनाही अलग करतो. हे मंदिर इतकं पुरातन आहे की कोणत्याही शिलालेखात याच्या बांधकामाचा तपशील सापडत नाही. मंदिराच्या रचनेपासून शिवलिंगाच्या अस्तित्वापर्यंत सर्व काही अतींद्रिय आणि दैवी वाटतं. शास्त्रज्ञांनी कित्येक वेळा मंदिराच्या रचनेचं रहस्य उकलायचा प्रयत्न केला, पण कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. शिवलिंगाचा तळभाग का वर आहे किंवा त्यामागचं भौतिकशास्त्र काय आहे, यावर कोणतंही निश्चित उत्तर सापडलेलं नाही. 2013 साली उत्तराखंडामध्ये आलेल्या भयंकर महाप्रलयात संपूर्ण केदारनाथ परिसर उद्ध्वस्त झाला. गावातील घरं, दुकाने, माणसं सगळं काही नष्ट झालं. पण हे मंदिर मात्र अगदी जसंच्या तसं उभं राहिलं. हे एक मोठं आश्चर्य होतं. ते घटनेच्या वेळी एक भलीमोठी दगडी शिला मंदिरामागे येऊन थांबली आणि मंदिराचं रक्षण केलं. या घटनेने लोकांचा विश्वास अधिकच दृढ झाला की केदारनाथ हे केवळ मंदिर नाही, तर साक्षात शिवाचा निवास आहे. मंदिराच्या गर्भगृहात एक विशिष्ट शांतता असते. आत शिरताच एखादं विचित्र पण पवित्र वलय तुम्हाला वेढून टाकतं. शरीरातील कंपन वाढतात, मन गडद शांततेत हरवून जातं आणि तुम्हाला जाणवतं की काहीतरी अलौकिक इथे आहे. तिथलं शिवलिंग हे केवळ एक दगड नाही, तर जिवंत ऊर्जेचं प्रतीक आहे. याला हवेत लटकलेलं शिवलिंग का म्हणतात, याची प्रचिती तेव्हा येते जेव्हा तुम्ही त्याच्या तळाशी हात नेताना जाणता की ते शिवलिंग थोडंसं जमिनीपासून वरती आहे.
अनेक आध्यात्मिक गुरु, साधू आणि योगींनी इथे ध्यान केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की केदारभूमी ही पृथ्वीवरील अत्यंत शक्तिशाली जागांपैकी एक आहे. ही जागा अशी आहे जिथे गुरुत्वाकर्षणाचं प्रमाण थोडं विचित्र आहे, ऊर्जेचं केंद्र आहे आणि जेवढं शरीर इथे थांबतं तेवढी मनाची शांतता वाढते. त्यांचं असंही म्हणणं आहे की शिवलिंगाचं हवेत असणं हे शिवाचे शून्यतेचं, त्यांच्या निर्गुण निराकार रूपाचं निदर्शन आहे. हिंदू तत्त्वज्ञानात शून्य ही संकल्पना फार महत्त्वाची आहे. भगवान शंकर हे शून्याचे प्रतीक आहेत, जे आहे आणि नाही, जे सर्वव्यापी आहे आणि तरीही शून्य आहे. केदारनाथचं हे शिवलिंग म्हणजे त्या संकल्पनेचे सजीव प्रतीक आहे, कारण ते जमिनीवर स्थिर नाही, ते शून्यात तरंगत आहे, जणू ते भौतिक पलीकडचं एखादं रूप आहे. या सर्व गोष्टीमुळे आजही लाखो भक्त केदारनाथच्या या हवेत लटकणाऱ्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी हिमालयात जातात. जिथे रस्ते कठीण आहेत, हवामान थंड आहे, शरीर थकवलेलं असतं, तिथेही केवळ या दैवी अनुभूतीसाठी लोक हजारो किलोमीटरचा प्रवास करतात. आणि एकदा का त्यांनी त्या गर्भगृहात पाय ठेवला की जगाचं सगळं विसरून फक्त एकच गोष्ट जाणवते, तो इथे आहे, तो स्वतः इथे उभा आहे. याच अनुभवामुळे केदारनाथ मंदिर हे आजही केवळ एक धार्मिक स्थळ न राहता एक अदृश्य शक्तीचं केंद्र, एक चेतनेचं मंदिर आणि एक दैवी रहस्य बनून उभं आहे. जेव्हा तुम्ही त्या लिंगाजवळ उभं राहता तेव्हा तुम्हाला जाणवतं, हे केवळ दगड नाही, ही साक्षात शिवाची प्रचिती आहे जी हवेत तरंगते.